Hello YouTube family, कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे, मजेत आहे. आणि आज शेवटचा दिवस आहे आपला जन्माष्टमीचा. तर आम्ही थोडं बाहेर जात आहे, प्रोग्राम आहे जन्माष्टमीचा. तर तुम्हाला तिथली दाखवीन मी पूजा वगैरे कशी राहते, काय राहते वगैरे. मी तर नाही मांडू शकत, त्याच्यामुळे तसाच ब्लॉग कंटिन्यूमध्ये बघत राहा. नवरदेव बघा कसा तयार झाला. बस त्याचा नुसता टीव्हीकडे लक्ष राहते, नुसता TV TV TV. कुठे जातो म्हटलं, चाल म्हटलं की जास्त फार करून येत तर नाहीच, पण नुसता टीव्हीचं बस. सुट्टी राहिली का नुसता TV TV TV. नवरदेव बघा कसा दिसतंय, नवरदेव आमचा छान दिसताय बघा. <laughs> छान दिसतंय माझा राजा बाई गो बाई. आता बघू आपण, आता आम्ही निघणार आहे, तर गाडी मी चालवणार, तर त्याच्यामुळे जास्त ब्लॉग तर नाही काढणार मी बाहेरचा, तुम्हाला काही जास्त सांगू पण नाही शकत. तर आरू काढेल थोडाफार, जमलं तर, मूड राहील तर मुलाचा, बघू मग नंतर. चला तर मग भेटू आपण जिथे जात आहे आम्ही तिथे. तुला म्हटलं मी बाबूसाठी बॉटल का नाही घेतली आरू? आम्ही सगळे माझ्या मैत्रिणीकडे गोकुळाष्टमीचा प्रोग्राम आहे, आम्ही कार्यक्रम आहे जेवणाचा वगैरे. तर चला म्हटलं सगळे जावं, आता खूप दिवस झाले मैत्रिणीला पण भेटली नाही, तर सोबतच भेटून का सगळ्यांची एक भेट पण होऊन जाते. आणि खूप कमी मिळतो आम्ही, सगळे बिझी झाले आपल्या आपल्या लाईफमध्ये, मुलं झाले, मुलांची स्कूल, खूप काही बिझी होते, खूप काही असं म्हणजे खूप काही लाईफमध्ये चेंज होऊन जाते. तर आता चला म्हटलं सगळेजण भेटावं तर एकत्र भेटून जा. आणि एक भेट, कमी आवाज कर ना थोडासा. जायपर्यंत काही मुलगा काही TV सोडत नाही आणि कंटिन्यू TV पाहत राहते. बंद करणार यार, बस करणं झालं ना, बंद कर. आता रात्र पण होऊन राहिली आहे बघा.
हे पाय, माझी मम्मी देवपूजा करताय.
मैत्रिणीची वाट बघत आहे मी, ती येणार आहे, त्या येणार आहे सोबत. तर मी दोन्हीवाल्या मठाजवळ आली आहे. हां. थांब बघू, थांब.
टाइमपास करणं आवडत नाही.
एक आली, आणखी दोन यायचे आहे मैत्रिणी, त्यांचीच वाट पाहणं चालू आहे.
काल तुम्ही दिसल्या नाही बहुतेक.
आणि किती वाजता? 3 वाजता, 6, 6:30 भजन. भजनच केलं.
घ्या ना. नाही, मागच्या दिवशी तुम्ही जेवल्याच नव्हत्या म्हणे. 12 वाजता म्हणे आमच्याकडे तुम्ही उपास सोडता म्हणे 12च्या नंतर.
दुसऱ्या दिवशीच ना, जेवण दुसऱ्या दिवशीच राहते.
नाही, आजच्या दिवशी, गोपाळकालाच्या दिवशी जेवण.
काल खूप जास्त वेळ झाला, त्याच्यामुळे मी काही काल ब्लॉग कंटिन्यू नाही ठेवला. तर मग म्हटलं चला आज कंटिन्यूमध्ये ब्लॉग करून टाकते. आम्हाला काल खूप वेळ झाला यायला, खूप जास्त वेळ झाला, त्याच्यामुळे खूप रात्र पण झाली आणि ब्लॉग पण कसं अंधारामध्ये जास्त व्यवस्थित निघत नाही, त्याच्यामुळे मी म्हटलं आता कंटिन्यूमध्ये नाही करावं. म्हणून मी आज सकाळी चला म्हटलं आज ब्लॉग थोडासा तरी कंटिन्यूमध्ये करावं. आम्हाला काल रात्री खूप जास्त वेळ झाला त्याच्यामुळे, आणि कसं तिथे ब्लॉग पण नव्हतं काढू शकत, कारण की खूपच पब्लिक होती आणि बरं नाही वाटत, त्याच्यामुळे मी काही ते कंटिन्यूमध्ये नाही ठेवला कालचा ब्लॉग. चला गाईज, मग पुन्हा आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत bye and thank you so much आणि गुड मॉर्निंग. आणि वेळ झाल्यामुळे थोडेसे मुलं पण चिडचिड करते आणि बाळ पण चिडचिड करते, तर त्याच्यामुळे मी काही कंटिन्यू ठेवलं आहे. छान मस्त सकाळची वेळ आहे आज, मस्त. मॉर्निंगचा टाईम आहे. चला तर मग आता माझे कामं वगैरे करून घेते मी भरभर. चला तर मग पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and thank you so much.